दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांवर हल्लाबोल केलाय. ओबीसी नेते मराठा समाजाबाबत विष पेरत असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांवर हल्लाबोल केलाय. आरक्षण असतानाही ओबीसींचा लढा सुरू आहे, असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत.
कारण तसे संदेश माझ्याकडे यायला लागलेत आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्याने जे तुम्ही बघताय, आरक्षण असून जर इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसवून त्यांना लढायला लावायला लागले, तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन नुसतं बघता का, झोपलेलेत का नुसते? जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना, मग तो कोणत्या पक्षाचा आमदार, माजी आमदार, खासदार असो ना, त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार नाही. 100% उघड्या पाडल्याशिवाय सोडत नाही. सगळ्या मराठ्यांच्या पोरांच्या बाजूने उभा राहिले पाहिजे. त्यांना असून जर ते इतकं लढायला लागलेत विनाकारण, आमचं आणि त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं आरडायला लागलेत, तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले, महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत की यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून हे लढायला लागलेत, तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठ्यांनी सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं. आपल्याला तर नाहीच आहे असं आता मराठ्यात चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही, आपण तर आता जीवाची बाजी लावून लढलं पाहिजे. मला लय बेनिफिट झाला उलट, आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
ओबीसी नेते मराठा समाजाबाबत विष पेरत असून आता मराठा समाजही आरक्षणासाठी एकत्र येईल, असेही जरांगे पाटील म्हणालेत. आरक्षण असतानाही ओबीसी लढत असतील तर आपण चौपट ताकदीने लढले पाहिजे, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे. काहीही झालं तरी ओबीसी मधूनच आरक्षण घेणार, असा निर्धारही मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता हा आरक्षणाचा वाद किती चिघळेल याकडे सगळ्यांचेच लक्ष लागून आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.